महात्मा फुले हायस्कूल मोकभणगी विद्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक संचलित महात्मा फुले हायस्कूल विद्यालयात पंच्याहत्तरवा भारतीय प्रजासत्ताक दिन महात्मा फुले हायस्कूलचे प्रथम ध्वजारोहण करून सर्व विद्यार्थी, गावातील सर्वत्र ज्येष्ठ नागरिक समवेत रॅली काढून सरकारी दवाखान्याचे ध्वजारोहण करून ग्रामपंचायत येथे ध्वजारोहण साजरा करण्यात आला. तिरंगी ध्वजाचे ध्वजारोहण गावातील सेवानिवृत्त आर्मी ऑफिसर केशव गांगुर्डे यांच्या हस्ते करण्यात आले, तर स्काउट गाईड ध्वजाचे ध्वजारोहण कारभारी महारू वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयात स्काउट गाईडचे संचालन घेण्यात आले. कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्तू गोविंदा पवार व त्यांचे सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच गावातील सरपंच, उपसरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, तसेच विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी व सर्व सेवक, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील, जिल्हा परिषद शाळा मोकभणगी याच्या मुख्याध्यापिका व सर्व सेवक, पशुवैद्यकीय अधिकारी, मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सर्व सभासद बंधू भगिनी, शाळा प्रेमी, देशप्रेमी नागरिक, राष्ट्रध्वजाचे हितचिंतक विद्यार्थी व महात्मा फुले हायस्कूल या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे विमल रामचंद्र व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलसाठी कळवण तालुका प्रतिनिधी भगवान खरे, कळवण.